मुंबईमध्ये उद्याचे हवामान ढगाळ राहण्याचा अंदाज. मुंबईमध्ये तलावांत पाण्याचे साठे देखील तळ गाठत असल्याने लवकरात लवकर पाऊस बरसावा अशी साऱ्यांचीच अपेक्षा आहे. मुंबईमध्ये मागील काही दिवसांपासून पाऊस पुन्हा दडी मारून बसला असल्याने दुपारच्या वेळेस उष्णता जाणवत आहे. दरम्यान यंदा मान्सून आगमन महाराष्ट्रामध्ये अपेक्षेच्या अधिक झालं असलं तरीही अद्यापलगत जोरदार पाऊस बरसला नसल्याने मुंबईकरांना जोरदार पावसाची आस लागली आहे. कोकणात सध्या पावसाचे धुमशान सुरू आहे. हवामान विभागाने सध्या मुंबईला येलो अलर्ट दिला असून येत्या काही दिवसात जोरदार पाऊस बरसण्याचा अंदाज आहे. अधूनमधून जोरदार सरी बरसू शकतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. वाऱ्याचा वेग देखील मंदावण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मुंबईमध्ये तलावांना पाण्याचे साठे देखील तळ गाठत असल्याने लवकरात लवकर पाऊस बरसावा अशी साऱ्यांचीच अपेक्षा आहे. पश्चिमेकडील वाऱ्यांना वेग गाठला असल्याने आठवडाभर मुंबई तसेच राज्यातील काही भागात पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे.